जळगाव जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर राज्यभरातील विविध जिल्ह्यातून आलेल्या ठेवीदारांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मागील चौदा ते पंधरा वर्षापासून बी एच आर व इतर विविध पतसंस्थांमध्ये अडकलेल्या ठेवी रक्कम अद्यापही परत मिळाली नाही. अनेक वर्षाच्या पाठपुराव्यानंतरही न्याय न मिळत नसल्याने आज दिनांक दहा जून रोजी दुपारी बारा वाजता जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर या ठेवीदारांनी यावेळी आमरण उपोषण केले आहे. ठेवीदारांनी पैसे आमच्या हक्काचे आहेत, भ्रष्ट अवसायकाचा निषेध असो अशा घोषणा देत आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनात वृद्ध महिला ठेवीदारांचाही सहभाग असून पैसे परत मिळेपर्यंत उपोषण थांबणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आज दिनांक दहा जून रोजी दुपारी बारा वाजता जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर यावेळी ठेवीदारांनी आमरण उपोषण केले आहे. या संदर्भात ठेवीदार संदर्भात ठेवीदार रवींद्र नेरकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
काय आंदोलन आहे आणि काय मागण्या आहेत आपल्या?
सर, आम्ही अ, ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत, जे इथं ठेवीदार उपस्थित आहे त्यांना पूर्ण अ, ठेवीची रक्कम मिळावी, हे शंभर टक्के आम्हाला मिळावी ही आमची पहिली मागणी आहे. कारण ज्याला गरज आहे तोच इथं आलेला आहे, ज्याला गरज नाही तो आलेला नाही इथे. तर जे आज उपस्थित आहेत त्यांना शंभर टक्के हे प- आजच्या आज ज्या आठ दिवसात जो निर्णय होईल त्या आठ दिवसामध्ये त्यांना सर्व पैसे त्यांनी एन एफ टीने ट्रान्सफर करून द्यावे. आम्ही याच्यानंतर परत इथं येणार नाही.
नेमकं आंदोलन काय आहे, म्हणजे आपण उपोषणाला बसले ते दर
हा, आम्ही आज रोजी आहे ना दहा जून रोजी आम्ही आमरण उपोषणासाठीच बसलो आहे. बर, जर व्यावसायिक म्हणतील की आम्ही तुमचे पैसे देऊन देऊ तर आम्ही त्याच्यानंतर त्याचं हे करू. मग
कुठली स- कुठल्या पतसंस्थेत आपल्या पैसे अडकले?
आमच्या भाईचंद हिराचंद रायसोनी या पतसंस्थेमध्ये दोन हजार चौदा सालीपासून आम्ही याच्या अ, प- पाठपुरावा करतो आहे, पण आजपर्यंत आमचा याच्याविषयी काही त्यांनी निर्णय घेतलेले नाही.